हाय, खूप दमले यार.
दमलीस? आठवड्यातून दोनदा योगा केल्यानंतर किंवा पळल्यानंतर हेच होणार आहे.
खरं आहे ग, आपण बऱ्याचदा ना सलग करत नाही हे सगळं आणि कळत नाही यार ह्याचा कसा मेंटेन करायचं, हे सगळं रोज फॉलो कसं करायचं ग.
तुला माहिती असं झालंय ना की आपल्याकडे पैसा आहे पण वेळ नाहीये, तर काय काय जणांकडे ना वेळ आहे पण पैसा नाहीये.
हम्म पण मी काय म्हणते, असे काही ऑप्शन आहेत का मुंबईमध्ये जे दोन्ही साधू शकतील?
शोधायचं का आपण?
आज शोधूया.
आज शोधूयात आणि तिकडे जाऊन व्यायाम करूयात.
चल.
नमस्कार, मी राजश्री वाघमारे.
नमस्कार, मी ऋतुषा कदम. N D T V मराठीचा खास कार्यक्रम Trending Binding मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज एक वेगळा विषय आहे पण रोजचाच विषय आहे, तो आपण पाहणार आहोत.
ॲक्च्युली जसं आम्ही म्हटलं की आम्ही स्वतः आठवड्यातून एकदा किंवा दोनदा व्यायामासाठी जातो किंवा स्वतःच्या शरीराकडे लक्ष देतो, तसे आम्ही एकटेच नाहीये. जगात अशी अनेक मंडळी आहेत की जे खरं तर त्यांना वेळ मिळत नाही किंवा त्यांना असं वाटतं की आपल्याला वजन कमी करायचं किंवा आपल्याला हेल्थ कॉन्शियस व्हायचं, पण ते होता होत नाहीये.
खरंय, ते तर आहे. आणि असे बरेच पर्याय आपल्या आजूबाजूला असतात पण आपल्याला त्यावर फोकस करायला, वेळ द्यायला कुठेतरी अडचण निर्माण होत असते आणि तेच पर्याय आपण पाहिले पाहिजेत.
हम्म त्यामुळे आज आम्ही मुंबईमधल्या अशा काही जागा एक्सप्लोअर करणार आहोत की जिथे तुम्ही तुमच्या अगदी कामाच्या जवळच्या जागा आहेत किंवा जिथे तुम्ही फ्रीमध्ये जाऊ शकता, किंवा जसं आम्ही मगाशी म्हटलं की वेळ आहे पण पैसा नाही किंवा पैसा आहे पण वेळ नाही आहे.
खरंय.
त्यामुळे
आणि सकाळ संध्याकाळ तुम्ही त्या दोन्ही वेळा पाळून हे सगळे गोष्टी, हे सगळे ऑप्शन एक्सप्लोअर करू शकता. तर ते नेमके कोणते पर्याय आहेत राजश्री आपण पाहायला हवे?
आपण जाऊयात आणि आपण आज सगळं पाहूयात आणि तिथे जाऊनच व्यायाम करूयात की कसं काय सगळं. ठीक आहे, चल चलो.
चला जाऊया.
सगळ्यात पहिलं ठिकाण ते म्हणजे तुमच्या दादरमधल्या शिवाजी पार्कातलं हे ओपन जिम. आपण सगळे ओपन जिम पाशी आहोत, आतमध्ये जाऊयात आणि कसा व्यायाम सुरू आहे, काय सुरू आहे, कुठले कुठले एक्सरसाइज केले जात आहेत, डंबेल्स कसे आहेत, किती वेट उचललं जातं, या सगळ्या गोष्टी आपण त्यांनाच विचारूयात आणि थेट त्यांच्याशीच बोलूयात. दादा, तू काय करतोय?
Four arms.
Forearm. Forearms बॉडीसाठी किती महत्वाचं आहे?
फोर आर्म्स महत्त्वाचे आहेत, कारण की जास्त करून जे लाईक मुलांमध्ये आमच्या एजमध्ये आर्म रेसलिंग जास्त चालते, तर त्याच्यासाठी फोर आर्म ट्रेन करावे लागतं. आणि नंतर अजून पण लाईक क्रिकेट खेळताना जे बॅट पकडतात त्याच्यासाठी पण ग्रिप चांगली पडते.
रोज येतो तिथे व्यायाम करायला?
हो. फक्त ओपन जिमचा फायदा आहे की ज्यांच्याकडे लाईक स्टुडंट्स ना, ज्यांच्याकडे पॉकेट मनी नसते की काय सोर्स नसतो मनी इन्कमचा, तर ते येऊ शकतात आरामात, तिकडे करू शकतात.
काय फायदा या ओपन जिम?
दिवसभर आल्यानंतर पहिला आम्ही एक वॉकिंग करतो. एक तास आम्ही वॉकिंग केल्यानंतर मग आम्ही जिममध्ये येतो एक तास. त्याच्यामुळे आमचे मित्र असतात, त्यांच्याबरोबर विरंगुळा होतो आणि हे आमचं कंटिन्यू वर्षानुवर्ष चालू आहे.
जिममध्ये
फिट वाटते आणि खूप आनंदी उत्साह वाटतो. दिवसभरचा जो आमचा स्ट्रेस असतो तो आम्ही इथे आल्यानंतर पूर्ण विसरून जातो.
ओपन जिमचा फायदा काय होतो?
ओपन जिमचा हाच फायदा आहे की सगळ्याच गोष्टी इथे ओपन मिळतात आपल्याला. इथे आम्हाला अ, कुठलेही चार्जेस घेत नाहीत. अ, त्याच्यानंतर सगळी ओपन मोकळी हवा मिळते, श्वास मिळतो. त्याच्यानंतर अ, जी काही अ, जो महत्त्वाचा विषय म्हणजे हा हसणे. इथे आल्यानंतर आम्ही खळखळून हसतो आणि आम्हाला खूप आनंद वाटतो.
डेली वेगवेगळं, म्हणजे आज ट्रायसेप, उद्या बायसेप, चेस्ट, शोल्डर असं वेगवेगळ्या प्रकार.
ॲक्च्युली असं होतं की आपण ऑफिस, कॉलेजेस किंवा आपलं जे काही प्रोफेशन असेल तर इतके अडकतो की आपल्याला तितका वेळ मिळत नाही स्वतःला.
बरोबर.
कसं मॅनेज करतात?
तरी मी हेल्थसाठीच वेळ काढणं महत्त्वाचं आहे, कारण हेल्थच बरी नसेल तर आपण पुढची काहीच कामं करू शकत नाही. उद्या आता रो- रोग पण खूप वाढलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे अ, आजार होत आहेत. लोक, तरुणाई पण अ, कोणत्या कोणत्या वाईट मार्गाला गेली आहे. तर आता आपण हेल्थच्यावर नाही लक्ष दिलं तर अ, खूप पुढे जाऊन कठीण होईल, कारण करोनासारखा अ, आजार पण अचानक येतात, ते माहिती नसतं की असं काहीतरी होईल असं. तर आपण आतापासूनच जर हेल्थकडे लक्ष दिलं तर पुढे जाऊन आपण आणि फिट राहू शकतो असं.
तर ज्यांना जमणार नाही जिममध्ये यायला, काही बेसिक असे अ, योगासनं असतील किंवा बेसिक व्यायामाचे ट्रिक असतील, काही सांगू शकाल?
अ, आपण होम वर्कआउट पण करू शकतो. घरी जाऊन पण आपण अ, योगा वगैरे केलं, पुशअप पुलअप्स मारले किंवा पुशअप वगैरे केले ना घरी अ, तरी चांगले आहेत. तर तेवढंच म्हणजे फुल बॉडीसाठी आपल्या पुशअप पण खूप चांगले हे करतात.
फिटनेससाठी म्हणजे जास्तीत जास्त डायटच करतो, वर्कआउट कमी करतो फक्त. हां.
ओपन जिममध्ये येता, ओपन जिम कशी वाटते आणि फायदा काय वाटतो ओपन जिम?
फायदा म्हणजे सगळ्या लोकांना, म्हणजे ज्या लोकांनी पैसे नाहीत ना त्यांच्याकडे, त्यांना पण असं करायला पण भेटतं ना. म्हणजे ते, अं, त्यांच्याकडे पैसे नसतात ते लोकांना पण करायला भेटतं. आणि कसं आहे की ज्यांच्याकडे पैसे असतात ना ते ते लोक करत नाही असं.
जवळजवळ पस्तीस वर्षापूर्वी आमची ही छोटी व्यायामशाळा होती, म्हणजे इथे काही नव्हतं. एक श्यामभाई होते म्हणून ते फक्त डंबेल्स घेऊन यायचे आणि इथे व्यायाम करायचं. मग असं करता करता एक आला, दोघे आले, तिघे, स्वतः व्यायाम डंबेल्स घेऊन ते डंबेल इथे आणायचे, व्यायाम करायचे आणि घरी घेऊन जायचे. नंतर इथले लोकं आली जवळजवळ, म्हणतात आम्हाला पण व्यायाम करायचा, असा व्यायाम करायचा करायचा. ही एकोणीसशे ऐंशीपासूनचं इथून सुरू झालं आहे आता, एकोणीसशे ऐंशीपासून. त्यानंतर थोडं मोठं होत गेलं. नंतर एका आमच्या कॉर्पोरेटर आहेत, त्यांनी आम्हाला सेट बांधून दिली, सेट बांधून दिली आणि थोडंसं इन्स्ट्रुमेंट दिले. आणि जे डोनर आहेत त्यांनी एक एक इन्स्ट्रुमेंट दिलं, जसं पुले पुली आहे, डंबेल्स आहेत, कर्लिंग आहे, हे एक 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 जमा होत गेलं. नंतर राहुल शेवाळे आहे, राहुल शेवाळे साहेबांनी आम्हाला पूर्ण सेट बांधून दिली. नंतर त्याचं उद्घाटन केलं आणि लेटेस्ट इक्विपमेंट दिलं आणि हे सर्वांसाठी फ्री आहे. इथे कोणाला हे भेदभाव नाही आहे. आम्ही कोणाला येऊ नकोस, करू नकोस असं, असं सांगत नाहीत. प्रत्येकजण येतो इथे बॉडी आणि काय हेल्थ ही सर्वांसाठी इम्पॉर्टन्स आहे. हेल्थ आहे, हेल्थ असेल तर आपली वेल्थ आहे. म्हणून आम्ही आम्हाला त्यांना प्रोत्साहन देतो. ला जे जे जन यंग जनरेशन आहे त्यांना प्रोत्साहन देतो मी या आणि व्यायाम करावा. आम्ही एक पैसाही कोणाकडून काही घेत नाही.
शिवाजी पार्कमध्ये आजी आजोबा क्लब चालवला जातो आणि त्या क्लबच्याच बाजूला आपण पाहतो एक महिलांचा स्पेशल ग्रुप आहे, जिथे अशा पद्धतीनं योगा हा सुरू असतो. दररोज या महिला एकत्र येतात आणि या ठिकाणी योगासनं करतात. या महिलांच्या ग्रुपसोबत, या महिलांसोबत आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करूयात. किती महिन्यांपासून, किती वर्षांपासून हा ग्रुप नेमका सुरू आहे?
आम्ही आहे स दोन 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 वर्षापेक्षा जास्त झालेली आहे.
नेमक्या काय काय ऍक्टिव्हिटीज इथे असतात?
इथे सगळ्या योगाचे पण हे होतात आणि क सगळ्या मॅडम आमच्या आहेत ना, त्या सगळ्या व्यवस्थित हे करून घेतात सगळ्यांचे प्रोग्राम.
आणि स पहिल्यांदा साडेसात पावणे आठला चालू करतो, पावणे आठला प्रार्थना होते, मग बसलेले व्यायाम होतात आणि एक टी टाईम होतो छोटासा आणि त्याच्यानंतर आम्ही इथे उभ्याचे सगळे व्यायाम करतो. मग त्या उभ्याच्या व्यायामामध्ये जास्त गुडघे, पाय, परत हात, म्हणजे हे परत स्पाईन, कारण हे आप ताडासन केलं की स्पाईनला व्यायाम होतो आणि स्पाईन क कडक राहिलं की माणसांच्या मुवमेंट चांगल्या होतात. तर ते असं आम्ही करतो.
मी दोन हजार दोन पासून येते इथे, दोन हजार दोन पासून. मला गुडघ्याचं ऑपरेशन करायला सांगितलं, पण मी इथे योगा करते, त्याच्यामुळे मी केलं नाही ऑपरेशन.
आणि तुमचा अनुभव आता कसा आहे? तुम्ही रोज येता इथे?
हां, खूप छान आहे अनुभव एकदम एकदम.
मी दोन वर्षापासून येते, पण माझे सगळे आजार वगैरे सगळे गेले आणि मी मॅडम तर मला म्हणतात पहिल्यापेक्षा तू तरुण झाली आहे. मी ऐंशी वर्षांची आहे.
हा, आमच्यासारखी जी मुलं आहेत, जी काम करतात, कॉलेजला जातात, ती वेळ देऊ शकत नाहीत किंवा इतरही काही असतं की आमचे थोडंसं दुर्लक्ष होतं त्याकडे, त्यांना तुम्ही काय सांगाल?
तरी थोडं तरी करायला पाहिजे, केल्याशिवाय होणार नाही ना. आपली जरा शरीराची बॉडी, आपली हालचाल जर व्यवस्थित केली तर आपली हेल्थ चांगली राहील.
सगळं घरातलं करून येतो, हे स्विमिंग करतो, योगा करतो. वीस वर्ष.
सकाळी किती वाजता येता इथे तुम्ही आणि किती वाजेपर्यंत असतं साधारण?
मी साडेपाचला येते. साडे साडेनऊ पावणे
सहाला येते, दोन राऊंड मारते शिवाजी पार्कला आणि मग इथे मग जॉईन करते यांना.
साडेनऊ वाजतात मला घरी. स्वतः मी अनुभवते. दोन हजार दोन सालापासून आम्ही येतो. माझं वय आता एटी थ्री आहे, पण ह्या व्यायामामुळे किंवा योगामुळे मी एकदम फिट फिट आहे. त्यामुळे मी रोज अटेंड करते. आता आम्ही
मनाच्या धुंदीत लहरीत येना सखे ग साजणी येना.
ये रात भीगी भीगी ये मस्त फिजाएं हो जा धीरे धीरे.
मैं तो उलझा रहा उलझनों की तरह, दोस्तों में रहा दुश्मनों की तरह, मैं दुश्मन को नहीं. Thank you very much.
वा वा वा, हे गाणं किती जुनं असलं ना तरी त्या आठवणी आजही ताज्या करून जाणार आहेत, बरोबर आहे?
हो बरोबर, अगदी बरोबर आहे. ता आठवणी ताज्याच होत आहेत आणि ते गाणे गायल्यानंतर आम्हाला एक प्रकारचं एक स्फूर्ती येते आणि एक चैतन्य आमच्या म्हणजे शरीरात जाणवलं जातं. तर गाण्याच्या माहोलमुळे आम्हाला फार बरं वाटतं आणि आम्ही एन्जॉय वाटतो.
आपण सध्या दादरच्या अ, शिवाजी पार्कामध्ये आहोत आणि इथे अनेक चिरतरुण आहेत की जे सगळ्यांना इन्स्पिरेशन देत आहेत की तुम्ही इथे या, इथे एन्जॉय करा, इथे तुमच्या व्यायामाकडे लक्ष द्या. काय सांगाल, इथे कधीपासून येता तुम्ही?
इथे अनेक महिना झाला, परंतु इथे आल्यानंतर इथली जी एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी ही खूप चांगली आहे आणि त्यानंतर संबंध दिवस आमचा त्यामुळे खूप आनंदात जातो इथे आल्यानंतर, सकाळी एक तास आल्यानंतर. आणि निन्या व्यवसायातले निन्या वयात लोकं भेटतात. म्युझिक हा आता आमचा आत्मा आहे. तर बस सगळ्यांनी इथे यावं, सिनियर सिटीजननी एन्जॉय करावं.
काय सांगाल तरुणांना की इथे या, इथला जो व्यायाम असेल तो करा, स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्या?
जीवनासाठी व्यायाम हा अत्यंत गरजेचा आहे आणि आम्ही सर्व इकडे आल्यानंतर एकामेकाला विचारून व्यायाम करत असतो, एकामेकाच्या सानिध्यामध्ये वावरत असतो, त्यामुळे अतिशय आम्हाला आनंद वाटतो आणि दिवसभर आम्ही फ्रेश असतो.
आम इथे इथे साठ पासून नाईन्टी टू वयापर्यंत लोक येतात आणि मग तुम्ही होणार नाहीत हा मोर्चा.
दरवर्षी पिकनिक बिकनिक सगळीकडे मजा करतो इकडून येऊन सगळा, म्हणजे धमाल करतो हे नाही आता.
हा रुसवा सोड सखे पुरे हा बहाणा, सोड ना अबोला.
पूर्ण चोवीस तासातला आमचा अत्यंत आनंदाचा एक तास म्हणजे सकाळी आठ ते नऊ हा जो आता आम्ही जमतो, एकत्र येतो आणि गाणी गातो. त्या गाण्या म्हणजे हिंदी, मराठी सगळे गाणं आणि सगळे सिनियर सिटीजन गातात आणि चांगले गातात आणि त्या कार्यक्रमाची उंची वाढवतात.
ज्येष्ठांसाठी, महिलांसाठी आणि लहान मुलांपासून ते तरुणांपर्यंत सर्वांसाठीच शिवाजी पार्क मैदानात व्यायामासाठी अनेक पर्याय आहेत. पण तिथे जायचं कसं पहा. शिवाजी पार्क मैदान, पत्ता शिवाजी पार्क, दादर पश्चिम, मुंबई. जवळचं local railway station Dadar, Prabhadevi, Mahim. इतर पर्याय टॅक्सी, बस एकोणऐंशी ए दोनशे चौतीस, ए दोनशे बावन्न, दोनशे सहासष्ट आणि दोनशे बावन्न. वेळ सोमवार ते रविवार सकाळी सात ते रात्री अकरा. किंमत प्रवेश मोफत. कार्टर रोडवरची ही मोबाईल जिम आहे फक्त आणि फक्त महिलांसाठी, जिला नाव दिलं गेलंय पिंक बस. या पिंक बसमध्ये मी सध्या आलेले आहे आणि त्या ठिकाणी अनेक महिला आपला व्यायाम करतायत. दररोज त्या या ठिकाणी येत असतात. आपण त्यांच्याशी संवाद साधूया, त्यांचा नेमका अनुभव कसा आहे तो आपण जाणून घेऊयात. तू कधीपासून येतेस इथे? कधीपासून तू सुरुवात केलीस इथे येऊन व्यायाम करायला?
डिसेंबरपासून मी येते इथे. आम्ही पहिला वॉकिंगला यायचो ना इथे, तेव्हा आम्हाला माहिती पडलं का इथे जिम आहे. इथे सगळं वर्कआउट करतात, म्हणून आम्ही इथे यायला लागलो मग.
या बसला म्हणजे गेल्या वर्षी आठ मार्च दोन हजार चोवीसला ह्या बसचा इनॉग्रेशन झालेला आणि त्यातून आता म्हणजे एक वर्ष होऊन गेलं ऑलरेडी आणि थ्री फिफ्टी प्लस लेडीजचे एनरोलमेंट फॉर्म्स आहेत आणि रेग्युलरली आता वेकेशन पिरियड आहे म्हणून दोनशे लेडीज डेली येऊन वर्कआउट करतात, सकाळी सात ते संध्याकाळी साडेसहाच्या मध्ये. आणि ते खूप खुश आहेत. खूप लोकांना त्यांचे हेल्थमध्ये बेनिफिट्स मिळाले आहेत, त्यांचा weight loss, like fat loss झाला आहे आणि खूप जणांचे डायबिटीज रिव्हर्स झाले, त्यांचा बॅक इश्यू सॉल्व्ह झाला आहे. तर ते एक दुसऱ्यांना प्रोत्साहन करून त्यांनी आता हा मी टाईम म्हणून the enjoyment plus health असं ते डिसाईड करून रेग्युलर इथे येतात मंडे टू सॅटर्डे.
तुम्ही त्यांना नेमकं कसं ट्रेन करता? कारण दोन शिफ्टमध्ये जसं तुम्ही सांगितलं दोन वेळांमध्ये ही जिम उपलब्ध आहे, तर तुम्ही त्यांना नेमकं काय काय गोष्टी त्यांना प्रोत्साहन देता किंवा काय काय ट्रेनिंग देता?
बरोबर. तर इथे सकाळी सात ते दुपारी एक, सकाळचे एक वेगळे कोच आहेत. मी इथे दुपारी एक ते संध्याकाळी सातपर्यंत असते आणि आमचे दोन स्पेसिफिक ग्रुप्स आहेत. जितके लेडीजचे एनरोलमेंट आहेत तर आम्ही तसे व्हॉट्सॲप ग्रुप क्रिएट केले आहेत. आणि not only here, या forty five minutes to one आवरमध्ये नुसतं आम्ही त्यांना ट्रेन नाही करत Monday to Saturday, although throughout the next different timings also आम्ही त्यांना गाईड करतो की क्या काय गोष्टी खायच्या आहेत, कसं अगर एखाद्या वेळी अगर आज ही व्हॅन आहे तर ही सर्व्हिसिंगला वगैरे जाते तर बंद आहे, तर त्या टाईमात आपण काय करू शकतो. तर आम्ही थ्रू आउट कनेक्टेड आहोत. जिथे कधी कोणाला अगर पर्सनल हेल्प जरी पाहिजे असते ना, की आज मी बाहेर जाणार आहे किंवा मी सुट्टीवर आहे तर मी काय खाऊ शकते, काय इम्प्रूव्हमेंट, प्लस त्यांच्या डॉक्टर्सशीच आम्ही कधी कधी बोलतो. अगर त्या सिच्युएशनमध्ये वाटलं की त्यांना हेल्प पाहिजे तशी, तर आम्ही डायरेक्टली डॉक्टरशी कनेक्ट करतो आणि त्यांच्या हेल्थमध्ये what best we can give हे आम्ही ट्राय करतो.
मुझे आठ महीने हो गए, बहुत अच्छा रहा. इससे मेरी शुगर लेवल कंट्रोल हो गई है, नॉर्मल हो गई है. मैंने बहुत वेट लॉस किया है इससे.
मुझे बहुत अच्छी लगी. जब से ये जिम चालू, मुझे आठ आठ महीने हो गए यहाँ आते हुए.
बायसेप्स करते मी. डिसेंबर महिन्यापासून इकडे येते. मी तर खारदांड्यामध्येच राहते आणि खारदांड्यापासून माझा क्लास आहे इकडे. तर त्याच्यामध्ये काटा रोडला मी बघते रोज इथे बस असते, पिंक कलरची व्हॅन असते, त्याच्यामध्ये काय नेमकी. तर मी अशी एकदा आली आणि माझ्या टीचरांना विचारलं मेसला की ते काय आहे करून, तर त्यांनी सांगितलं की ही फ्री महिला बस आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जिमचे सगळे सामान भेटणार फ्रीमध्ये. तर त्याच्यामध्ये मी रो रोज यायला लागली, माझ्या मम्मीला घेऊन आली, माझ्या आजीला, आजूबाजूवाल्यांना सांगितलं आणि इथं या आणि महिलांना म्हणजे फ्रीमध्ये जे आहे त्यांचा उपयोग करून घ्या. आपल्या काटा रोडला आता तुम्ही बघत असाल की काटा रोडमध्ये जिम खूप आहेत आणि त्यांची फीज खूप आहे, ते आम्हाला परवडत नाही. म्हणून फ्रीमध्ये जे पण आहे त्याचा लाभ घेऊन लाभ घ्या. आणि बाकीच्या महिलांना, माझ्या फ्रेंड्सना मी सगळ्यांना सांगते की इथं तुम्ही या आणि याचा यूज करून घ्या. म्हणजे म्हणजे सगळे नावं ठेवतात की तू आता थोडी जाडी झाली आहे, असं झालं आहे, तसं झालं आहे. तर मी इथं येते आणि सगळ्यांना ते सांगते की आमच्या इथं फ्री बस आहे, त्याच्यामध्ये मी रोज जाते, वर्कआउट करते आणि माझा वेट लॉस मी करून दाखवणार आणि सगळ्यांना दाखवून दाखवणार की याच व्हॅनमध्ये मी माझा वेट लॉस केला.
माझ्या इकडे येऊन खूप फायदा झाला. माझे हातपाय खूप दुखायचे, असे जॉईंट पेन व्हायचे, ते खूप चांगलं झालं. आणि म्हणजे इकडे येताना येऊन इकडे वेट पण माझं लूज झालं आणि खूप तब्येत बरी वाटते. कोणाला कोणाला हे पैसे भरून जाऊ नाही शकत, जो करू नाही शकत, त्यांच्यासाठी तर खूपच हे आहे, फायदेशीर. म्हणजे ते लोक करू नाही शकत पैसे भरून एवढं, खूप कॉस्टली असतं. म्हणून आमच्यासाठी तर खूप लाभदायक आहे. म्हणजे आम्ही आता सेवन्टी एटची आहे, तर मी इकडे आता दहा महिन्यापासून येते, तर माझा वेट पण कम आहे, शुगर पण हे आहे, सगळंच म्हणजे सगळंच खूप चांगलं आहे.
हो, इथे सगळ्यांनी वर्कआउट केलाय, सगळ्या महिला आल्या, सगळ्यांनी त्यांच्या कोचने जे सांगितलं ते केलंय, त्यामुळे त्यांचं तर झालंय. आता आपण सुद्धा वर्कआउट करूया, कारण आज सकाळपासून आपण फिरतोय, जिथे ओपन जिम असतील किंवा पार्क असेल सगळीकडे फिरतोय आणि आता या जिममध्ये आलोय तर इथेही वर्कआउट करूया. चला.
तर बीएमसीने सुरू केलेली ही मोबाईल व्हॅन, जिला पिंक व्हॅन असं सुद्धा म्हटलं जातं, ती नेमकी कशी होती, ती कशी काम करते याची झलक आपण पाहिलेली आहे. खरं तर ही बीएमसीने सुरू केलेली मुंबईतली पहिली व्हॅन आहे आणि मुंबईच्या विविध भागामध्ये ती सुरू व्हावी अशी भावना प्रत्येक महिलेनं आज व्यक्त केलेली आहे. बीएमसीने सुरू केलेला हा अभिनव उपक्रम आहे आणि खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा अशा व्हॅन्स उपलब्ध झाल्या पाहिजेत असं म्हणावं लागेल, जेणेकरून महिलांना त्यांच्या आरोग्यासाठी, फिटनेससाठी सर्वाधिक त्याचा फायदा होईल.
महिलांच्या आरोग्य आणि तंदुरुस्तीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या सहकार्यानं बी the change या संस्थेनं देशातली पहिली फिरती मोफत जिम सुरू केली आहे. ही जिम ऑन व्हील मुंबईमध्ये नेमके आहे तरी कुठे, जाणून घेऊयात. जिम ऑन व्हील, पत्ता कार्टर रोड, वांद्रे, मुंबई. जवळचं लोकल रेल्वे स्टेशन वांद्रे. इतर पर्याय रिक्षा आणि टॅक्सी. बस दोनशे वीस, एकावन्न, छप्पन्न आणि दोनशे बावीस. वेळ सोमवार ते शनिवार सकाळी सात ते सायंकाळी सात. किंमत मोफत.
भारतातील अनेक पारंपरिक खेळ आहेत की जे आज राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळले जातात. मात्र फ्रान्समधील एक खेळ आहे जो सध्या भारतात ट्रेंड करतोय. हा खेळ कोणता आहे आणि तरुणांना हे हा खेळ का आवडतोय, चला पाहूयात.
ओके, सो हा गेम असा आहे की तुम्हाला हे मुंबईमध्ये हे ऑब्स्टिकल ट्रेनिंग कधीही हे वर्ड ऐकलं असेल. सो हा ऑब्स्टिकल ट्रेनिंग तुम्ही हे बघणार, फायर फायटर्स, आपला फायर फायटर्स आपला हे इनिशियल स्टेजेस असतो ते पोलिसांच्या भरतीसाठी आणि हे आर्मीच्या ट्रेनिंगसाठी. हे त्याचा इनिशियल स्टेज जो असतो स फिजिकल कॉम्पिटन्स टेस्ट, ते त्याचा एक छोटासा भाग असतो, तर त्याला आपण पार्कोर म्हणतात. पार्कोर नेहमी तुम्ही बघणार एक काहीतरी ऑब्स्टिकल एक पॉईंट ते point A to point B तुम्ही जे कवर करतात एफिशियंट आणि स्मूथ वेमध्ये, ते त्यांना पार्कोर आपण सांगू शकतो. आणि याच्या इन्व्हेन्शन ओरिजिन आहे फ्रान्स. सो डेव्हिड बेले याला आपण फाउंडर कन्सिडर करू शकतो, कारण हाच आहे जो ज्यांनी पार्कोर इंट्रोड्यूस केला on a very large scale.
Like हा बेसिकली फनसाठी आम्ही चालू केलं, ठीक आहे, आणि बेसिकली सेफ्टीसाठी आणि फनसाठी आणि आणि in the future also like they can use for lot of things, right? Like like this is like normal sports नाही आहे, असं असं आहे की जम्प आहे, स्विंगिंग आहे, क्लाइम्बिंग आहे आणि खूप सारं म्हणजे फ्लिप्स आहे, लाईक फ्रीस्टाईल आहे पूर्ण. आणि No, म्हणजे हा नाही, रूल्स अँड रेग्युलेशन नाही याच्यामध्ये.
असं कधीतरी होत असेल ना की थोडीशी रिस्क असेल या गेममध्ये पण, कारण तुम्ही जम्प्स करता, मध्ये मध्ये फ्लिप मारता, मग अशा वेळेस थोडंसं सेफ्टी कशी घ्यायची यावेळेस?
ओके, सो नेहमी आम्ही फॉर एक्झाम्पल, हा माझा खूपच फेवरेट एक्झाम्पल असतो. तर नेहमी तुम्ही कधी कार किंवा बाईक चालवायला शिकतो, तू तुम्ही डिरेक्टली हायवेवर नको जा, तुम्ही स्टार्ट करतो खूपच सेफ्टी आणि सिक्युअर्ड प्लेसमध्ये. तो पार्कोर पण तसं सेम आहे. तुम्ही स्टार्ट करता on a very ground level आणि slowly slowly once you get stronger, तुम्हाला हे कॉन्फिडन्स डेव जेव्हा तुम्ही डेव्हलप करतात स्वतःचं प्रे ट्रेनिंगमध्ये, कन्सिस्टन्सीमध्ये, डिसिप्लिनमध्ये, then you start getting over and over. तेव्हा तुम्ही you know challenges घेत असतो. इट्स आम्ही असं डिस्क्राईब करतो, you start from a very low level, then you come your waist level, then you come your shoulder level and then above. आणि त्या ट्रेनिंगमध्ये हे तुमच्या टाईम, तुमच्या एफर्ट, तुमच्या एनर्जी तुम्ही हे थ्री मंथ्समध्ये पण करू शकता, सिक्स मंथमध्ये मध्ये पण करू शकतो तुम्ही, one year or plus. So असं असतो की पार्कोरचा फॉर्म असतो, एक असतो की जनरल पार्कोर आणि एक असतो फ्री स्टाईल पार्कोर, एक असतो फ्री रनिंग, एक असतो स्पीड कोर्स, एक असतो चेस स्टाईल. आणि तुम्ही ते बघतो रूफटॉपमध्ये ते बिल्डिंग टू बिल्डिंग ते जम्प करतात, त्यांच्यासाठी ते एक्सपर्ट, सुपर प्रोफेशनल असतो, ते टेन इयर्स प्लस एक्सपिरियन्स. तुम्ही डिरेक्टली आज शिकलं आणि then after one month तुम्ही ते तिथे नाही करू शकतो, कारण खूपच hesitation and that goes to a very risk factor.
Professionally तुम्ही यूज करू शकतो lot in lot of way, like professionally, like crossing any obstacles or like use, like if you want to plan for a film, like become an actor or something, तुम्ही तिकडे पण यूज करू शकतो तसं.
सो, अ, मुलंही या गेममध्ये आहेत म्हणा, पण अ, कुठेतरी सेफ्टी म्हणून मुली थोडंसं अवॉइड करतात की मुलींचाही रिस्पॉन्स तसाच आहे या गेमसाठी?
ओके, सो जेव्हा आम्ही स्टार्ट केलं होतं तेव्हा आम्ही फक्त ॲडल्टसाठी ठेवलं असतं, कारण आम्हाला पण नाही, आम्ही पण शुअर नव्हतं की हा, कारण खूपच नवा स्पोर्ट होता, कोणा पण माहिती नसतो. कारण if you see now, gymnastic खूप ट्रेंडमध्ये आहे, आपला महाराष्ट्राचा ट्रेडिशनल स्पोर्ट मल्लखांब ते पण खूप ट्रेंडमध्ये आहे. जसं पार्कोर आता करंट सिनॅरिओमध्ये हा खूपच मेन स्ट्रीममध्ये आहे. आम्हाला एवढं अपॉर्च्युनिटी आलं की आम्हाला एक अपॉर्च्युनिटी भेट भेटला होता. आम्ही इंडियन आर्मीला पण ट्रेन केलं, इंडियन आर्म फोर्सेस. आणि आता नेक्स्ट मंथमध्ये अजून एक स्क्वॉड, इंडियन आर्मीचा स्क्वॉड इथे येणार. तर जेव्हा स्टार्ट केला होता, it was only male dominant, but वा त्या टायमीला फिमेल पण खूपच असतो. तर response was like about roughly sixty to seventy percent ratio आणि आता it's going more than seventy percent.
तुम्ही या, तुम्ही एक्सपिरियन्स करा, खूप फन आहे, right? It's not like a normal sport like you play football or cricket with two, like one ball or one bat or this thing, right? तुम्ही कुठे पण करू शकता, तुम्ही बाहेर पण करू शकता आणि स्मॉल जम्प्स या or else like it's a big jump. So no matter what, it, like you can do it anywhere.
तो अ, एक मेरा फ्रेंड है, सो वो आता था क्लास में और अ, और मैंने बहुत सारे वीडियोस देखे थे इसके और तो ये स्पोर्ट मुझे पहले से ही बहुत इंटरेस्टिंग लग रहा था, you know to move movement and all, jumping around, ये सब. तो मैं ज्वाइन हो गया क्लास के लिए and I am one of the oldest students here right now. और uh, मैंने बस एक ही पॉइंट ये माइंड में रखा है, टू बी कंसिस्टेंट, और क्योंकि ये ऑल एजेस के लिए है और uh, बच्चे से लेकर बूढ़े तक के लिए, तो फिटनेस मेंटेन रहती है, बॉडी मूवमेंट मेंटेन रहता है, जॉइंट रोटेशन सब बॉडी के सब मेंटेन रहते हैं, स्ट्रेंथ तो आते ही रहती है. इसके लिए थोड़ा इंटरेस्ट है.
तरुणांच्या फिटनेससाठीच्या गरजा दिवसेंदिवस बदलत आहेत. योग, जिम, झुंबा याही पलीकडे जाऊन तरुण मंडळी नवीन पर्याय शोधत आहेत आणि तसाच एक पर्याय म्हणजे पार्कोर गेम. मुंबईमधील मुवमेंट अकॅडमीमध्ये ते तुम्हाला उपलब्ध होतात. त्यांची अंधेरीमधली शाखा नेमकी कुठे आहे पाहूयात. मुंबई मुव्हमेंट अकॅडमी, पत्ता व्हीनस टॉवर, बी एकशे एक, वीरा देसाई रोड, म्हाडा कॉलनी, जीवन नगर, अंधेरी पश्चिम, मुंबई. जवळचं लोकल रेल्वे स्टेशन अंधेरी. इतर पर्याय रिक्षा, टॅक्सी आणि बस. वेळ सोमवार ते रविवार सकाळी नऊ ते सायंकाळी सात. तरुणांसाठी, महिलांसाठी आणि ज्येष्ठांसाठी मुंबईमध्ये फिटनेससाठी आणि एक्सरसाइजसाठी नेमके कोणते पर्याय होते हे आज आपण एक्सप्लोअर केलं.
त्यामुळे आता तुम्ही तुमच्या योगाकडे, तुमचा एक्सरसाइज असेल किंवा तुमचा डाएट असेल, या सगळ्यांकडे नित्यनियमाने लक्ष द्या.
खरं तर आज इथे येऊन आम्हाला सुद्धा फिटनेसचं महत्व अगदी नव्यानं कळलेलं आहे.
त्यामुळे आम्ही सुद्धा आता आमच्या फिटनेसकडे लक्ष देणार आहोत. सध्या तरी या कार्यक्रमात इथेच थांबूया. पाहत रहा N D T V Marathi.